का काय अशी हिंडायला लागली इकडून तिकडं?
काय हिंडायले व माझ्या हाताला आहे का दम तर सकाळपासून?
हा काय केलंस मग?
हा आलं तसं कामच करते की मी घरातलं.
हा
हा दोन चार दिवस गेले तर काय नाही, समजा घराचं हेच केलं तुम्ही वनवास वनवास.
काय चव्हाण मग
बघा घर कसलं ठेवलंय, नुसतं झाडून नाही तसंच केरती, भांडी तसंच खरकटे ठेवला.
काय झालं? आता मला येत असेल भांडे घासाय
इसरून तर ठेवायचं की तसं बी नाही
आणि कप हा भांडायची मग मला.
मग.
बर बर मग दहा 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 दिवस बारा बारा दिवस राहायचे तिकडं, नवरा इकडे काय करीन मग?
आणि विचारतो काय हिंडायले जरा सकाळपासून, मग यायचं कळत नाही का तिकडं बायकोकड?
एक हा एक दोन दिवस एक दोन दिवस कसं बी खाऊन भांडे बिंडे धुईन माणूस, पुन्हा कपडे बी धुईन, पण तू राहिली दहा अकरा दिवस झालं आणि तवर जर राहिली म्हणल्यास माझ्या इकडं काय होईल सांग बरं?
हा मग यायचं असतंय व तिकडं.
कुठं? आणि तिकडं मला करमत असतंय का? तुला तुला फोन तुला फोन केला आणि ये ये म्हणलं तर तू काय माहिती दहा दिवस दहा दिवस मग तुला नव्हते काय आठवण?
मग नाही का करमत?
हा
येत होते पप्पा बी म्हणायले होते राहा राहा म्हणून. कुणाचं ऐकू मी?
माझं ऐका येत नाही मग राहू दिलं नव्हतं चार दिवस.
पप्पा बी म्हणायले राहा, पुन्हा तिकडे जायचं की नवऱ्याकडं.
हा तसं म्हणले होय, मम्मी म्हणली ना.
हा हा हा
आणि इथं मी तसेच घाण करू जा घरामध्ये. हा?
झाडून काढायचं तसंच ठेवला समजा,
कोण झाडून काढलं का? पण किती दिवस
कपडे बी काढू काढू तसंच बदलून ठेवला.
मग मी धुतो कपडे बी धुतो भांडे बी धुतो. मग आता बी तू काय कर बस, मी भांडे धुतो कपडे धुतो समजा धुतो. हा बरं का? धुऊ का? दे काय बोलतीस आहे काय तुला पुतया
तुम्ही सकाळपासून बसला ते नाही का? आ मला म्हणायला काय हिंडायलीस नुसतं
हिंडायला नाही का आगा नीट बोललो हिंडायचं म्हण.
नीट बोलायचं झालं ते का?
हा मला भांडायचं नाही तू का नाही? नीट बोललो तर भांडायला लागली मला.
म्हणायचं काय का काय करायली साक्षी येत असं नाही, काय हिंडायलीस?
मग अगं आता इथून इकडे आलीस, मला वाटलं हिंडायला लागलीस काय की असं सहज आपलं हिंडायला लागली वाटलं, मग सहज विचारलं तर भांडायला लागली मला.
आ मला नाही काय काम धंदा, काम धंदा नाही मला.
काम धंदा आहे हा
बसा बरं तुम्ही
<laughs> काय मारता का मला? <laughs> ग बसा.
मारता
पप्पा लावला होता का फोन?
लावला की
काय म्हणली मम्मी पप्पा? आला म्हणलं का गावाकडे?
आले म्हणले.
हा काय म्हणली मग? डबल ये म्हणली तिकडे कधी
हा ये म्हणले आता जेवण सणाला.
सणाला का?
हम्म
आता येणारच नाही मी,
का
आज नसून तो येतच नाही लवकर, आता येणार नाही.
तर नका नेऊ राहू द्या.
हा हा नाही का नाही म्हणली दोन चार दिवसात येते म्हणून मला जाईन येईन लवकर.
हम्म
तर माझ्या समजा घरात भांडे ते चिचा फोडल्या होत्या बायांनी, त्या चिचाचं ती मी झाडून आणल्या आणि समजा ही झालं समजा घरात राडा झाला.
हम्म.
मग लवकर यायचं.
तुम्हाला येत नाही कराय का हो? नुसतं बोला येतंय, खायचं आणि बोलायचं.
हा.
हा.
आणि तुला आता दहा दिवस तिकडे, दहा बारा दिवस राहायचं, लवकर राह.
मग आम्हाला याद येत नाही का हो तिकडली?
हा.
हा, घराची
कोण करणार? आमची आमची नाही काय येते यार.
तुमची तर येते, पण तिकडली येत नाही का? चार पाच दिवस गेले तर काय नाही.
मग पाच दिवस राहायचं चार.
तीच सदा गिरू गिरू तीच.
हा, तीच पद्धत गिरी गिरी तीच काय हात.
हा. दहा दिवस राहिले.
हा, दहा दिवस आहे. अगो वाकडं तोंड हो, दे का का दे का का वाकडं तोंड तसं करायचं नाही.
काय
हा <laughs> होय. ते काय आली बरं का, आई बघितलं तर बाबा.
बघू द्या.
नाही थांब, तुझ्या पप्पाला आता फोन लावतो आणि म्हणतो पोरगी मला भांडायली तुमची.
सांगा, मी बी सांगते घरात कसला राडा केलाय ते.
मम्मीला पण काय म्हणतो मामा तिकडे दहा बारा दिवस राहिली आणि मी तरी काय करू आता. आंघोळ केली, कपडे जेवण बिवण करून मी आता कपडे बदलून जात होतो. धुवण धुवून गड्याला होत असते धुवायचे
घाला येते तर धुवा येत नाहीत का?
कपडे. हो येतेत ना.
हा.
हो येतेत.
काय बोलता, येते ते येते.
हा काय तू बोलती, माझी माय येईल नव्हती तिकडून, मा माझी आठवण येईल नव्हती.
मग असं बोलायचं जरा गोडीनं.
हा हा मग का मी फोन लावला आणि या म्हणलं तर काय काय झालं तर मग यायला.
येत होती की. हा.
हा
माय माय पप्पा म्हणाले होते की राहा, म्हणून मी राहिले.
मग आता काम केलं तर तू पण मी पण काम केलं तर मग चार पाच दिवस राहू दिलं तर आता इकडं बी मी इकडे एकटा पडलो.
राहू दे, तेवढाच आराम झाला मला.
हा राम बर, इथं काम आहे आता.
नाही,
हा मग काय चारा होय,
आराम झाला बसायचा.
काय चारा शहाणी. <laughs>